नमस्कार, Maharashtralive24मध्ये आपले सहर्ष स्वागत. बेडगमधील वॉर्ड क्रमांक 3 परिसरातील नागरिकांनी रस्त्याअभावी खूप त्रास सहन करावा लागत आहे. विशेषतः पावसाळ्यात चिखल आणि खड्ड्यामुळे लोकांना ये जा करणे खूप अडचणीचे झाले आहे. शाळेत जाणाऱ्या मुलांचे तसेच रुग्णांना दवाखान्यात पोचायलाही त्रास होतोय. या समस्येमुळे नागरिकांनी अनेक वेळा ग्रामपंचायत प्रशासनाला कळवून देखील अजूनही ठोस उपाययोजना झालेली नाही. रस्त्याअभावी नागरिकांचे हाल होत असल्याने लवकरात लवकर या समस्येचे निवारण करावे अशी मागणी जोर धरत आहे. खराब रस्त्यामुळे पावसाळ्यात रस्त्यावर चिखल आणि खड्डे पडल्याने नागरिकांना ये जा करणे खूप कठीण झाले आहे. अनेक ठिकाणी रस्त्यांची व्यवस्थित देखभाल केली जात नाही, त्यामुळे रस्त्यांची दुरवस्था झालेली आहे. काही ठिकाणी रस्त्यावर अतिक्रमण झाल्यामुळे रस्ता अरुंद झाला आहे, ज्यामुळे वाहतूक कोंडी होते. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून रस्त्याच्या दुरुस्तीकडे लक्ष केले जात नाही, त्यामुळे नागरिकांचे हाल होत आहे. शेतकरी, वयोवृद्ध नागरिक, महिला यांचे रस्तेअभावी हाल होत आहेत. शेतकरी, वयोवृद्ध नागरिक, विद्यार्थी, महिला यांचे रस्तेअभावी हाल होत आहेत. या संदर्भात अनेक वेळेला ग्रामपंचायत प्रशासन तक्रार करून देखील दुर्लक्ष करत आहे. तसेच स्थानिक असलेले वाद समोपचाराने मिटवावेत अशी या नागरिकांची मागणी असून यामध्ये सर्वच नेते मंडळी यांची दुटप्पी भूमिका आहे. त्यामुळे त्वरित ग्रामपंचायत प्रशासनाने बेडग वॉर्ड क्रमांक 3 खाडे वस्ती येथील रस्ता करावा, अन्यथा आम्ही आमरण उपोषण करणार असा इशारा नागरिकांनी दिलेला आहे. धन्यवाद.